मित्रांनो, आपण नेवरीच्या मैदानावर आलोय. नेवरीच्या मैदानावर मित्रांनो गट क्रमांक 1 मध्ये ओपनचं मैदान आणि आदत 15 महिन्याचा बच्चा आहे मला वाटतंय, त्यांना विचारलं आणि 15 महिन्याच्या बच्च्यानं फरकानं गट काढला. मित्रांनो कसं होतं, हीच उद्याच्या भविष्यातली तारे आहेत मित्रांनो. आणि तिथं आलोय आपण. कुठला आहे वासरू?
हे नेवरीतलं.
नेवरीतलंच आहे वासरू.
नेवरीतलं, नेवरी.
आज फरकानं गट काढला.
हो, आज पहिल्याच गटात पळाला.
कुठने घेतलेलं वासरू?
हे माळशिरस वरनं बाह्या चोरमलेकडनं.
बाहेर चोरमले.
हा.
कितीला घेतलेलं काय?
हे 1,21,000 21,000.
1 लाख 1,21,000. किती दिवस झाला आणले त्याला?
हे 4 महिने झाले की.
4 महिने झालं.
4 महिने झाले.
मित्रांनो बघा, 4 महिना झाला आणले. आणल्यापासून गुलाल कुठं काय?
गुलाल नाही, पण प्रत्येक जाईल तिथं गट काढते आणि सेमीला टाकाटाकीत मार खाते.
हा,
15 महिन्याचाच बच्चा अजून.
बर, नियोजन कसं काय गणित आहे का नियोजन?
नियोजन गणते, पैर होत नाही ती.
पैर होत नाही तर.
हा, ते आदत आहे, त्यामुळं नवीन असल्यामुळे आम्ही सगळे कोण जर.
बघा मित्रांनो, खूप छान पळतंय वासरू. आणि हेच वासरू जर नियोजन करणाऱ्या माणसाकडे जर चांगले असतं तर 100% तुम्हाला कंटिन्यू गुलाल दिसला असतं. कारण वासराचा पळ बघितला आणि तुम्ही तर बघा आता जो हिंदकेसरी स्वराज त्याची पण आपण मुलाखत घेतली होती, अशीच लाडूची घेतली. कारण आपल्या कॅमेऱ्याच्या जो आपण जे वाटलं ते खरोखरच उजेडात येतो, हे योगायोगच म्हणायला लागेल. कारण आपण त्या बैलाचा पळ बघतो आणि सर्वसामान्यचे बैल असतात मित्रांनो, ही 100% एक दिवस उजेडात येणार. काय सांगचाल हो, कसं काय?
वासराचा पळ एक नंबर आहे. वासरू कुठूनही टाका, बाहेर ना आलं तरी वासरू पळत.
बाहेर आलं तर पळतंय.
एक इंच सुद्धा हलत नाही अजून.
बाहेर ना आलं तरी पळत, एक इंच हालत नाही, सरळ वासरू निघून.
आज गटात मोकळच पळालंय, पण
जेवढा जेवढा आतापर्यंत टाकलं बैल तेवढ्या बैलाला बरोबर आलं.
हा हा,
कुठल्याच बैलानं अजून वासरू ओढलं नाही.
म्हणजे वासरू जास्त मोठी पण टाकून जमत नाही, कारण वासराची आतडी सुजायची एखाद्या ओढल्यावर.
नाही, त्याचा पळच तेवढा. घोड्यावर परवा पळवलं, घोड्याला पळून दिलं नाही.
हा, गोड्याला पळून दिलं नाही.
खालच्या 400 फुटात घोड्याला पळून दिलं.
ते व्हिडिओ पण आहे, तुम्हाला टाकतो तुमच्या.
हा हा, म्हणजे बघा तुमचा नंबर सांगा हो जरा.
9970248899.
तुम्ही नियोजन करता काय?
हा, मीच करतो.
नियोजन तुम्ही एकटं करताय.
हो हो.
बघा मित्रांनो, नेवरीच वासरू आहे. आणि नाव काय तुमचं म्हणलं?
सिद्धार्थ महाडिक. हे वासरू हा चौघांचा आहे.
सिद्ध. हा
सिद्धार्थ महाडिक आणि दीपक महाडिक, मुंबई पोलीस आमचे भाऊ आहेत, आणि अमोल पवार आणि निखिल महाडिक आणि राजग्रुप नेवरे.
हा हा, बर. म्हणजे तुमच्या चौका पाच जणांत वासरू आहे.
हा, चौघा पाच जण.
कसं असतं नियोजन काय हो शेट?
नियोजन अमोलकडे वासरू असतं आणि सिद्धार्थ नियोजन करतो असतं.
अमोल सगळा सांभाळ करतो.
हा
नियोजन हे पुण्यात ज्वेलर्स आहे आणि नियोजन करतो.
हा,
पुण्यातले बऱ्यापैकी बैलवाले याच्या ओळखीचे आहेत.
होय.
हा, आजचा पैरा एक आपला जोडदार आहे नगरचा, त्यानं करून दिलेला शिर्डीचा सुलतान आहे आपला.
आजचा कसा पायरा केला काय? हा, शिर्डी सुलतान हे नवीनच आहे या भागात तो.
हा हा, या भागात नाही, पुणे भागात पळलेला आहे.
आपल्याकडे पहिल्यांदाच
हा,
टॉपचा बैल आहे तिकडे, घोडा बैलात पळतो.
बर.
एक नंबर बैल पळतो घोडा बैल.
वासरू शांत आहे, मारत का?
शांत आहे, नाही मारत,
म्हणजे माणसाळलेला आहे.
माणसाळ्याला पब्लिकला घाबरत नाही मेन म्हणजे.
काय वाटतंय आज? म्हणजे जर याला बैल लागला आज, मला वाटतं बैल चांगला लागला तर तो तेवढ्या पद्धतीने पोहोच.
100% पळतोय.
काय सांगचाल वासराबद्दल या की आज?
एक नंबर आहे.
तुमचं?
विजय महाडिक.
विजय, तुम्ही पण नियोजन असताय बऱ्यापैकी.
हो.
कसं काय म्हणजे आजचं नियोजन तुम्ही केलं का कोण केलंय?
हो.
कसं नियोजन झालं काय आजचं?
नाही, असं हे केलं आणि परत शेवटी दत्ता हवालदार आमचा केलं नियोजन.
बरं, आठवणीतलं मैदान कुठलं आहे काय?
माझ्या मोठे.
काय झालं माझ्या कुठलं?
माझं म्हणजे तिन्ही फेऱ्या पळाले वासरू. तिन्ही फेऱ्या आणि सेमीला टाकाटाकी झाली.
म्हणजे पहिल्यांदा गटाला हरलेलं का?
टॉपच्या गाड्या होत्या. हा.
पहिल्यांदा टाकाटाकीत?
हा, टाकाटाकी धरला, परत गट काढला त्यांनी फरकानं. नंतर सेमी टाकाटाकीला आला. दुसरंच मैदान.
दुसऱ्याच मैदानात.
हो.
म्हणजे मला वाटतं त्याला आजच टॉपचा बैल टाकलाय बऱ्यापैकी.
आज टॉपचं हो. गावचं मैदान आहे, आज टॉपचं मैदान.
बरं, आज गावचं मैदान
होतं, पळायचं होतं आम्हाला. नाथ साहेब आपल्या पाठीमाग आहे. आपलं वासरू आज गटाला राहिलेलं आहे.
तुम्ही काय करता?
मी मग ठाणा पोलीसला आहे.
ठाणा पोलीस.
हा.
लय नाद लागलाय पोलिसांना, आर्मीवाल्यांना.
नाद आहेच, रक्तातच आहे आपल्या. आपण शेतकरी आहे पहिल्यापासून म्हणल्यावर काय.
हा, काय वाटतं म्हणजे एक दुटीचा एवढा ताण असतो, काय असतो, पण बैलगाडी जर मैदान असेल तर काय नाही गडी खुश असतो सगळे.
नाही, कंटिन्यू आम्ही ऑनलाईन बघत असतो, महाराष्ट्रात कुठून कुठं कुठली बैल पळतात, काय पळतात, हे सगळं आपण ऑब्झर्व करतो, नंतर आपण नियोजन करतो.
बघा मित्रांनो, एक दिवस टॉपला जाणार आहे वासरू हे. आणि काय हो अजून म्हणजे बाबा ह्या वासराविषयी अजून काय ह्यांच्या सवय काय सांगता?
वासराचं भविष्य चांगलं आहे. आता हे 15 महिन्याचा बच्चा आहे, आणलाय तेव्हापासून प्रत्येक मैदानात गट पास आहे. सेमीला टाकाटाकीत मार खाते.
गट पास करून 5 लाखाची मागणी झाली.
मागणी किती झाली पहिली गोष्ट?
ते आम्ही घोड्यावर फेरा काढल्यावर ते घोड्यावाल्याने 5 लाख रुपयाला मागितलेलं आपल्याला. आपल्याला काय द्यायचं नाही, आपण हे घेतलंय नादासाठी सगळ्या पोरा पोरांनी मिळून, पण ते नाही, आपल्याला द्यायचंच नाही, नादासाठी घेतलं आपण. आज ओपनच्या मैदानात गट काढला, समाधान आहे. सेमीला काय राहिला नाही राहिला तरी काय अपेक्षा नाही.
म्हणजे ओपनच्या मैदानात खेळतोय, सेमीचा काय आम्ही विषय घेत.